बुलढाणा जिल्ह्यातील अंबाबरवा, ज्ञानगंगा आणि लोणार अभयारण्यात आजपासून पुढील 90 दिवसांसाठी जंगल सफारी बंद ठेवण्यात आली आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वन्यजीव संरक्षण आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तीन महत्त्वाची अभयारण्ये अंबाबरवा, ज्ञानगंगा आणि लोणार ही आजपासून पुढील 90 दिवसांसाठी पर्यटकांसाठी बंद करण्यात आली आहे. वन विभागाने कडेकोट आदेश जाहीर करत पावसाळ्याच्या तिन्ही महिन्यांमध्ये जंगल सफारी पूर्णपणे स्थगित करण्याची माहिती दिली आहे. या निर्णयामागील दोन प्रमुख कारणं आहेत. एक म्हणजे पावसाळ्यात जंगलांसाठी रस्ते चिखलाळ होतात, त्यामुळे वाहने घसरून अपघात होण्याचा धोका निर्माण होतो आणि दुसरं म्हणजे प्रजनन काळात वन्य प्राण्यांना शक्य तितका शांत व सुरक्षित परिसर मिळावा यासाठी मानवी वावर कमी करणे आवश्यक असते. अभयारण्याच्या प्रवेशद्वारावर या संदर्भातील नोटीस लावण्यात आली असून कोणत्याही पर्यटकाला आता या जंगल क्षेत्रामध्ये प्रवेशाची परवानगी मिळणार नाही. स्थानिक प्रशासन व वन विभागाने पर्यटकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. विशेष म्हणजे प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीत ही उपाययोजना राबवली जाते. त्यामुळे पर्यटकांनी याकडील दृष्टिकोन समजून घेत समन्वयाने वर्तन करावे, असे वन्यजीवन विभागाने स्पष्ट केले आहे.